महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांना सर्वप्रथम जय आदिवासी जय सेवा जय आज आपण बघतोय महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्ग आदिवासी पेसा क्षेत्रातील ज्या विशेष पदभरती भरत्या ती वनरक्षक शिक्षक अं कृषी सहाय्यक आरोग्य तलाठी या भरत्या होऊ नये पात्र उमेदवारांना मान्य सुप्रीम कोर्टाचा कुठला आदेश नसतानाही स्थगिती आदेश नसतानाही जाणून बुजून या मिंदे सरकारनी फसवणूक सरकारनी अजितदादा सरकार जाणून बुजून माझ्या आदिवासी पेशास्त्रातील उमेदवारांचे नियुक्ती आदेश रेंगाळलेत आणि थांबवण्यात आलेत परंतु त्यामुळे आज एकोणविसा दिवस सुरू आहे एकोणास दिवस झाले आज तरीही मिंदे सरकारने अजूनही त्या उपोषणकर्त्यांची दखल घेतली नाही त्यामुळे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यातील संपूर्ण अनुसूचित क्षेत्रातील पेसा गावांमध्ये मिंदे सरकारच्या फसुरी सरकारच्या अजितदादाच्या कार्यकर्त्यांना मंत्र्यांना संत्र्यांना आमदारांना खासदारांना गावबदी करण्यात येणार आहे आणि आरोग्य विभाग वगळून पेसा क्षेत्रामध्ये सर्व शासकीय कार्यालय शाळा कॉलेज सर्व बंद करण्यात येतील आणि मिंदे सरकारने तात्काळ या आदिवासी पेसा क्षेत्राची दखल घ्यावी ऊन वारा पाऊस न बघता ते मुलं बेभूलच आंदोलन करतात आमरण उपोषण चालू आहे मुलं तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे तरीही मिंदे सरकार झोपलेले त्यामुळे मिंदे जागे होऊन या आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय द्यावा आणि बोगस आदिवासींचा सोळ सुल मोठ्या प्रमाणात मार्च झालेला आहे त्या बोगसांनी खऱ्या आदिवासीच्या बळकवला जागा तात्काळ रिक्त करून खऱ्या आदिवासी नोकरपती करावी अन्यथा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिंदे सरकार फसवणी सरकार अजितदादा सरकारला त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय आदिवासी समाज जाणार नाही त्यामुळे महाराष्ट्र तमाम आदिवासी बांधवांनी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आपल्या गावात आपलंच सरकार ना लोकसभा ना विधानसभा ओनली पेसा ग्रामपंचायत ग्रामसभा आदिवासी सुशासन त्यामुळं आपण आपला कायदा आपला अधिकार अबाधित ठेवण्यासाठी आपण एकवीस ऑगस्ट पासून दिलेल्या सूचनांच या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांनी पालन करावे आणि या मिंदे सरकार फसवून गाजीदा त्यांची जागा दाखवून द्यावी आणि या पेसा क्षेत्र विद्यार्थ्यांना न्याय मिळून घ्यावा जय आदिवासी जय शेवा जय जोहार